महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
मे रोजी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली आहे. या निवडणुकीत भाजपकडून डॉक्टर सुजय विखे तर शरद पवार गटाकडून निलेश लंके हे निवडणूक लढवित आहे. निवडणुकीला अवघे चार दिवस बाकी राहिले आहे. दोन्ही पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. या निवडणुकीत नगर दक्षिणचा भावी खासदार कोण व्हावा याबाबत आपण जनमत घेत आहोत. या ठिकाणी आपण यांना विचारू. अं, तुमचं नाव काय?
महेंद्र नारायण तांबे.
कुठे राहता?
ब्राह्मणी.
आता जी निवडणूक लागली आहे, भाजप अ, कडून अ, सुजय विखे आणि लं- लंके उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, दोघांपैकी खासदार कोण असावा?
सुजय दादा विखे.
निलेश लंके का नको? निलेश लंके का नको?
भारतीय जनता पार्टी ही कामाची पार्टी आहे. देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आवश्यक आहे. त्याच्यामुळे सुजय दादा या ठिकाणी उमेदवार योग्य आहेत आणि ते शंभर टक्के निवडून येणार आहेत.
धन्यवाद.
नितीन गोपाळराव काळे, आरडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अ, जे निवडणूक लागलेली आहे, तर अ, दक्षिणचा खासदार कोण असावा असं तुम्हाला काय वाटत?
शंभर टक्के दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील असावे असा आमचा शंभर टक्के अंदाज आहे आणि तो खरा होईल.
निलेश लंके यांनी कोरोना काळात अ, भरपूर कामं केलेले आहेत, तर अ, निलेश लंके का नको?
नको म्हणण्यापेक्षा या चार पिढ्यापासून डॉ या ठिकाणी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील आणि अ, जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा आता त्यांची चौथी पिढी डॉक्टर दादा सुजय दादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा पूर्ण ते लोकांचे या ठिकाणी अहोरात्र सेवा करत असतात.
वाटत की खासदार कोण असावा?
डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, युवकांचे प्रेरणास्थान.
कुठे राहता?
सात्र.
जे आता निवडणूक लागली याच्यात भावी आपला भावी खासदार कोण असा असं काय वाटतं?
सुजय डॉक्टर विखे पाटील.
अ, निलेश लंके का नको?
इलेक्शन काम नाही.
सुजय दादांचे काय काम आहे असं थोडक्यात काही सांगता येईल का?
सुजय दादा जे केलं पाच वर्षात ते कोणी करू शकत नाही.
जिल्ह्यामध्ये किती जवळजवळ सातशे ते साडेसातशे गाव आहे. असं एक पण गाव नाही जिथं पहिला खासदार असा आहे तो जिल्ह्यातील प्रत्येक गावातून थोडं का होईना काही ना काही कामाच्या रूपाने त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि ही फक्त सुरुवात आहे. पहिली पंचवार्षिक होती. दुसऱ्या पंचवार्षिक मध्ये तुमच्या गावात जे ग्रामपंचायतनं काम केलं नाही ते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील करतील.
आपण या ठिकाणी या अ, फळ विक्रेत्या महिलाची अ, मत घेऊया. अ, ताई, तुमचं नाव काय?
रंजना मच्छिंद्र भुसमाडे.
अ, कुठे राहता?
देवळाली.
अ, आपल्या लोकसभेची निवडणूक होत आहे, खासदार सुजय विखे आणि निलेश लंके हे उभा आहे, तर तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहिजे?
सुजय दादा विखे.
लंके का नको?
ते आपल्या इकडले म्हणजे इकडले कामं केले सुजय दादानी भरपूर. गोरगरिबांसाठी दवाखाना बिवखाना.
हो, ते मग ते यावी अशी इच्छा आहे.
जी निवडणूक होत आहे लोकसभेची, एकीकडे भाजपाचे खासदार अ, सुजय विखे आणि एकीकडे महाविकास आघाडीचे निलेश लंके हे निवडणूक लढवित आहे, तर तुम्हाला भावी खासदार म्हणून कोण असावा असं काय वाटतं?
निलेश लंके.
सुजय विखे का नको?
काय ते सरकारच खोटारडे. त्याने लय शेतकऱ्याचं वाटोळं केलं, काही मदत नाही केली. दुधाला भाव नाही, दुधाला पाच रुपये देऊ म्हणले ते बी अजून नाहीत. कापसाला भाव नाही, एक रुपयाचा पीक विमा भरून घेतलं ते बी शेतकऱ्याला पैसे नाही. नुसते आश्वासनं देते, सगळे खोटारड सरकार आहे. कांद्याचं बी अशी बिमारी झाली, कांद्याची निर्यात बंदी केली. शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाही. डिझेलचे भाव वाढवले, त्याच्यामुळे नांगरटी वाढल्या शेतकऱ्याच्या.
या ठिकाणी आपल्याला एक अपंग व्यक्ती भेटलेत, आपण त्यांना विचारूयात. अं, दादा, तुमचं नाव काय?
मी जयंत धोंगडे, राहुरी.
अं, लोकसभा निवडणूक होत आहे, एकीकडे खासदार विखे आणि एकीकडे निलेश लंके उभे आहेत, तर खासदार कोण व्हावा असं काय वाटतं तुम्हाला?
अर्थातच जे कार्यक्षम खासदार जे आहेत सुजयदादा विखे पाटील यांच्यामुळे अपंगांसाठी या आता ही मला जी ट्रायसिकल मिळालेली आहे, मी पहिला पूर्णपणे परावलंबी होतो, परंतु या ट्रायसिकलमुळे मला स्वावलंबी झाल्यामुळे अनेक प्रकारचे माझे स्वतःचे स्वतः कामं करता येतात. जे जे सुजय दा दादांनी जे प्रयत्न केले, असे अनेक अपंगांना त्यांनी असे अ, अनेक साहित्य उपलब्ध करून दिले व यामुळे जे अपंगांचे जीवन आहे ते खरोखर सुधारले आहे. त्यामुळे पुढचे खासदार सुजयदादा विखे पाटील व्हावे ही सर्वांचीच आमची इच्छा आहे.
महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.